नांदेड शहरात जुना मोंढा रोडवर असलेले श्री 1008 परमपूज्य महंत श्री हातीराम महाराजांचे बालाजी मंदिर असून विजयादशमी दशहरा महोत्सवाची येथे जय्यत तयारी सुरू आहे. भगवान बालाजीचे हे मंदिर पुरातन असून या ठिकाणी भगवान बालाजींची पुरातन सुंदर अशी मूर्ती आहे. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी श्री बालाजी भगवान यांचे पवमान अभिषेक, सुक्ताचे पाठ, अष्टमीचा हवन व दशहरानिमित्त रथयात्रा काढण्यात येते. भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्री बालाजी मंदिर प्रतिष्ठानाकडून करण्यात आले आहे.
जय व्यंकटेश. मी मनोज गुरु शेवडीकर, बालाजी मंदिर, जीजी रोड, नांदेड या ठिकाणी दिनांक 22 तारखेपासून शारदीय नवरात्र उत्सवला सुरुवात झाली असून या ठिकाणी नित्य श्री बालाजी भगवान यांचा नित्य पवमान अभिषेक, त्यानंतर नित्य सुक्ताचे पाठ, त्यानंतर अष्टमीचा हवन, नवमीचा सहस्त्रकलश अभिषेक आणि दसऱ्याचा रथ उत्सव या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने नांदेड जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी या रथोत्सव आणि बालाजी भगवान यांचे दर्शन दसऱ्यानिमित्त घ्यावे असं मी सर्वांना नांदेडकरांना या ठिकाणी आवाहन करतो. जय व्यंकटेश.